शिवजयंतीत थरारक क्षण. मध्यरात्री शिवभक्तांचा जल्लोष, प्रवीण नाईक यांचा सूर ठरला आकर्षणाचा केंद्रबिंदू. मनमाड शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मध्यरात्री अभूतपूर्व जल्लोष पाहायला मिळाला. शिवाजी चौक येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत मान्यवरांनी अभिवादन केले. मात्र या संपूर्ण उत्सवाचे आकर्षण ठरले ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रवीण नाईक. मध्यरात्रीचा ठोका लागताच जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. ढोल ताशांच्या गजरात आणि शिवभक्तांच्या जल्लोषात प्रवीण नाईक आघाडीवर दिसून आले. त्यांनी याच उत्साहाच्या भरात प्रवीण नाईक यांनी जणू जलतरण तलावात सूर मारावा अशा पद्धतीने थेट नागरिकांच्या गर्दीत उडी घेतली. हा क्षण पाहून उपस्थितांचा क्षणभर श्वास रोखला गेला. मात्र नागरिकांनी त्यांना हवेतच झेलताच प्रचंड जल्लोष उसळला. प्रवीण नाईक यांच्या या धाडसी आणि उत्साही कृतीमुळे संपूर्ण कार्यक्रमाला वेगळीच रंगत आली. ढोल ताशांच्या गजरात त्यांच्याभोवती नागरिकांनी नाचत शिवजयंतीचा आनंद साजरा केला. एकूणच मनमाडमध्ये शिवजयंती उत्साहात पार पडली. मात्र या उत्सवात जिल्हाप्रमुख प्रवीण नाईक यांची उपस्थिती आणि त्यांचा जोश हा सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आमच्या Jan awaaz news यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.